हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी समीरसाठी गुलाबजामुन बनवणार आहे. ते बघा, समीर पाकिट घेऊनच बसलेला आहे गुलाबजामुनचं.
चल.
हे पाकिट घेतलेलं आहे मी गुलाबजामुन बनवण्यासाठी. 200 ग्राम आहे वाट. आणि इथं थोडंसं कोमट करायला पाणी ठेवलेलं आहे मी.
कट करून घेते. आणि एका कुकरमध्ये ते टाकते.
इथे मी हे सर्व ओतून घेतलं आणि हे पूर्ण मिक्स करून घेत आहे असं. आणि हे पाणी सुद्धा कोमट झालेलं आहे. अगदी कोमट कोमट करून घ्यायचं आणि थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे हे पीठ. थोडं थोडंच टाकायचं याच्यात पाणी. तर इथे बघा, आपला छान असा खवा झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यात थोडंसं तूप घालून परत मळून घ्यायचं. तर इथे मी या चमचने चमचभर तूप घेतलं, अगदी थोडंसं, आणि याच्यात हे मळून घ्यायचं चांगलं असं रगडून रगडून असं. चांगलं जोर लावून मळून घ्यायचं याला. नाही तर मग गुलाबजामुन आपले हे होतात, फुटतात तेलात. चांगलं 5 मिनिटापर्यंत याला मळून घ्यायचं आहे. तर परत थोडंसं कमी पडलं तर परत मी थोडंसं तूप लावून घेतलं, पण पाणी नाही टाकायचं याच्यात. नंतर तूपच लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे माझा असं छान मऊ गोळा झालेला आहे. परत मी थोडंसं मळून घेते. तर इथे मी या गिलासाने गिलासभर पाणी ओतलं आणि या वाटीने अशी एवढी साखर थोडंसं परत टाकलं एवढं, म्हणजे 1.5 गिलास पाणी टाकलं याच्यात असं. आणि त्याच्यात आता अर्धा चमच विलायची टाकली. आता हे गरम करून घेऊ. तर इथे पाक गरम करायला ठेवला आणि इथे कढई ठेवली. आता या कढईत तेल ओतून घेते. तर इथे मी विलायची नाही माझ्याकडं, म्हणून विलायची पावडर करून घेत आहे. आणि किचन टिप्स तुम्हाला सांगते एक, विलायची पावडर करून घ्यायची असली ना आपल्याला तर थोडीशी साखर मिक्स करायची, म्हणजे लवकर त्याची पावडर होती. आणि आता पावसाळ्यात हे असतं ना, विलायची अशी शेदळ असती, म्हणून मग असं केली का लवकर होऊन जाते. साखर टाकल्यामुळं कसं बातच बारीक झालं, हे सर्व एकदम बारीक झाली. तर इथे बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता मी त्याचं असं रोल सारखं बनवून घेते. आणि जेवढी आपल्याला साईज पाहिजे त्या साईजचे असे तोडून घेते गोळे. तर ज्या साईजचे आपल्याला गोळे पाहिजे त्या साईजचे बनवून घ्यायचे असे, जास्त मोठे पण नाही घ्यायचे, नंतर ते फुगतात. आणि याच्यात सोडा बिडा टाकायची काही गरज नसती. तर असे मी सर्व एकसारखे गोळे बनवून घेते. तर अशा प्रकारे मी हे सर्व गोळे बनवून घेतले. असे गोळे करून घेतले ना म्हणजे सोपं पडतं, एका आकाराचे होऊन जातात सर्व गोळे. मला तरी सोपं पडतं म्हणून मी असंच बनवते. तर इथे मी तूप घेतलं हाताला लावून बनवण्यासाठी गोळे त्याचे. तर अशा प्रकारे हाताला लावून घ्यायचं दोन्ही हाताला, आणि हा गोळा घेऊन असं त्याला चोळून घ्यायचं. असा. तर अशा प्रकारे आपल्याला थोडं असं हे करून आणि जास्त वेळ असं गोल करून घ्यायचं त्याचं.
असं होईपर्यंत त्याला म्हणजे एक सुद्धा अशी वळी नाही राहिली पाहिजे, नाही तर वळी पडली ना मग परत फुटतात ते तेलात टाकल्याच्या नंतर. असे बघा आता याला एक सुद्धा वळी नाही आहे. अशा प्रकारे सर्व करून घ्यायचे. जास्त वेळा असं गोल गोल फिरवायचं म्हणजे त्याला एक सुद्धा वळी नाही राहणार. बघा अशा प्रकारे आता मी हे सर्व करून घेते. तर इथे माझे हे सर्व गोळे करून झालेले आहे, एकच बाकी राहिला. असं हातावर असं चोळून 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 थोडा भार देऊन असं त्याचं हे करून घ्यायचं, हातावर मळून घ्यायचं आपल्याला परत. आणि मग एकदम सॉफ्ट झाल्याच्या नंतर आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे, नाही तर मग त्याच्या वळ्या वळ्या पडतात. हे बघा अशा प्रकारे. तर इथे सर्व झालेले माझे गोळे करून. इथे ना पाक तयार झालेला आहे माझा, पण समीर बोलला का थोडा रस्सा बनव, म्हणून मग मी थोडं परत पाणी टाकलं त्याच्यात 1 गिलास आणि 1 कप साखर टाकली परत. आता परत याला शिजवून घेते मी. इथे तेल सुद्धा छानसं असं तापलेलं आहे, म्हणजे जास्त नाही तापून घ्यायचं, जास्त तापलं का मग फुटतात ते तळताना. आणि बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे आहे याला. याला बिलकुल हलवायचं नाही आता. ते असे हे झाले ना, तळले ना का आपोआप वरती येतात. हे बघा वरती येत आहे ते. त्याला परतवायचं नाही जोपर्यंत ते वरती नाही येत तोपर्यंत. आणि कोणी कोणी तूप सुद्धा वापरते इथं तळण्यासाठी, पण मी तेल वापरलेलं आहे.
इथे आता सर्व हे वरती आले, तर आपल्याला आता एकदम अशा हलक्या हाताने परतवून घ्यायचं त्याला. आणि अशीच भाजू द्यायचे त्याला, परतवत नाही राहायचं बार बार. आणि गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे छान भाजतात, नाही तर मग ते मधून कच्चे राहतात जोरात गॅसवर जर भाजले तर. बघा छान असे फुगले पण आहे आणि एक सुद्धा नाही फुटला. बघा असं छान कलर आलेला आहे आता त्याला. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. बघा कसे छान झाले आणि पाक पण छान असा तयार झालेला आहे. तर इथे आता हे पाक थोडासा गार झाला, त्याच्यामुळे त्याला थोडंसं गरम करून घेते परत. आणि हा गरम झाला थोडासा, याच्यात आता हे ओतून द्यायचे सर्व. आणि त्याला थोडंसं असं खाली दाबून घ्यायचं. आणि थोडीशी वाफ येऊ द्यायची त्याच्यातून. हे बघा छान अशी वाफ आलेली आहे, एक उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि 1 तासासाठी याला असंच झाकून ठेवायचं. तर चला आता 1 तास झालेला आहे पूर्ण आणि बघा सर्व पाणी आटलेलं आहे त्याच्यातलं, म्हणजे गुलाबजामुनमध्ये. आता आपण एक काढून बघू. आणि बघा कसे मस्त झालेले आहे, एकदम खवेदार. या मग तुम्ही पण खायला. कसे झाले समीर गुलाबजामुन?
चांगले झाले.
आवडले का तुला?
हो.